नाशिक शहरातील बऱ्याच भूखंडांच्या संदर्भात नाशिक शहर पोलीस ॲक्शन मोडवर आलेलं असल्याचं दिसून येत आहे. याचंच उदाहरण म्हणून आज मखमलाबाद परिसरातील भूखंड बळकवणाऱ्या भूमाफियांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात 3 डॉक्टर्स तसेच 2 सहाय्यक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच संदर्भात अनुसूचित जाती जमातीतील महिला सौ भारती प्रकाश हिरे यांचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंद मोरेसर यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली. बघा यात कोण कोण डॉक्टर सामील आहेत.
सविस्तर माहिती द्या.
सदरची आजची जी फिर्याद आहे ही नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 403/2024 अन्वये दाखल करण्यात आली. सदर प्रकरणामध्ये काही भूमाफिया जे आहेत त्यांनी भारती प्रकाश अहिरे नावाच्या ज्या काही अनुसूचित जातीच्या महिला होत्या, या महिलेचा एक प्लॉट जो होता बनावट कागदपत्र तयार करून त्या जागी बोगस महिला उभी करून असल्या प्रकारचे दस्त सब रजिस्ट्रार नाशिक रोड यांच्याकडे नोंदणीकृत करून सदरचा भूखंड हडपण्याकरिता त्यांनी प्रयत्न केलेला होता. सदरचा प्रयत्न त्यांचा फसलेला असून आम्ही नाशिक रोड पोलीस स्टेशन यांच्याकडे त्याआधी वरिष्ठ पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही तक्रारी अर्ज केला. तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने सदर पीडित महिलेच्या तक्रारीवर कॉग्निझन्स घेऊन मान्य नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गिरी साहेब यांनी त्याच्यावर तात्काळ आज रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. व सदर गुन्ह्यामध्ये आज रोजी 5 आरोपी करण्यात आलेले
5 आरोपी
आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
हे नाशिक शहरात जे भूमाफिया प्रकरण जे गाजतंय त्या संदर्भात आज तुम्ही नाशिक पोलीस स्टेशनला आले आहात. काय प्रकरण आहे नेमकं हे?
हे प्रकरण असं आहे की भारती प्रकाश अहिरे ह्या पीडित ज्या महिला आहेत ह्या मूळ राहायला येवला येथल्या होत्या. त्यांचा मखमलाबाद म्हसरूळ या शिवारामध्ये एक NA plot होता. त्या प्लॉटच्या संदर्भात 2021-22च्या दरम्यान काही बोगस डॉक्युमेंट करण्यात आले सब रजिस्ट्रार ऑफिसला. त्याच्यामध्ये काही GPAचा एक डॉक्युमेंट आहे, साठेखत आणि खरेदी खत, या सर्व डॉक्युमेंट्सला एक भारती प्रकाश अहिरे नावाची बोगस महिला तिचे bogus PAN card, Aadhaar card असले डॉक्युमेंट रेडी करून त्यांनी सदरचं दस्त या बोगस महिलेला घेऊन उभं करून त्यांनी ते दस्त नाशिक रोड सब रजिस्ट्रार येथे नोंदवलेलं आहे. आणि त्या संदर्भात मग आम्ही दिनांक 8/5/2024 रोजी माननीय आयुक्त साहेब नाशिक यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला. या सदर प्रकरणासंदर्भात संपूर्ण चौकशी करण्याकामी आम्ही त्यांच्याकडनं मागणी केली
आहे का?
हो, आता या संदर्भात माननीय आयुक्त साहेबांनी DCP Monika Raut madam यांच्याकडे सदर तपास वर्ग केलेला होता. त्या वर्ग केलेल्या तपासाच्या अनुषंगाने माननीय आयुक्त राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाने नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे सदरचा गुन्हा हा वर्ग तपासाकामी वर्ग करण्यात आला आणि आज नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 403/2024 अन्वये तिथे गुन्हा दाखल झालेला आहे.
सद्यस्थितीमध्ये तुम्हाला कोण वाटतं, आरोपी कोण आहेत ते?
सदर या खरं पाहायला गेलं तर भूमाफिया हा जो प्रकार जो आपण बोललात तर यामध्ये आजच्या ह्या प्रकरणामध्ये यांच्या प्रकरणात जे काय आता FIR दाखल झाली आहे यामधील प्रमुख आरोपी हे मुळात प्रोफेशननी डॉक्टर आहेत. त्यात त्यांना सहाय्य करणारे अधिक अजून एक त्याच्यामध्ये टीम असू शकते असा शंका त्याच्यामध्ये उपस्थित करण्यात येत आहे की याच्यामध्ये बनावट दस्त कशा पद्धतीने बनवण्यात आले, कोणी बनवले, सदरचे बनावट पॅन कार्ड कोणी बनवले, या सर्व गोष्टींचा तपास योग्यरित्या करण्याचे आश्वासन आम्हाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गिरी साहेब नाशिक रोड यांनी आम्हाला दिलेले आहे.
यात आरोपी कोण आहे, त्यांचे नावं सांगू शकतात?
यात आरोप प्रामुख्याने या फिर्यादीमध्ये आरोपी doctor Nitin Lakhichand Birla, doctor Sulabha Amol Pawar, doctor Gajendra Ramesh Ahirrao, Swati Ravindra Wagh आणि प्रशांत मधुकर पाटील असे 5 लोक आरोपी केलेले आहे. सदर हे जे व्यक्ती आहेत हेच व्यक्ती दस्त करणारे व्यक्ती आहेत. तसेच यापैकी जे प्रशांत पाटील आणि वाघ हे जे आरोपी केलेले हे सदर दस्ताला ओळख देणारे व्यक्ती म्हणून आहे. अजून याच्या मागे मोठं षडयंत्र असू शकतं, याच्यामध्ये अनेक लोक असू शकतात, अनेक गुन्हेगार याच्यामधून सापडू शकतात, याची शाश्वती आम्हाला नाशिक रोड पोलिसांकडून मिळाली.
नाशिकरोड पोलिसांनी तुम्हाला व्यवस्थित सहकार्य केलं आहे?
100% आम्हाला वरिष्ठांचा अर्जाप्रमाणे ज्यावेळेस नाशिक रोड पोलीस स्टेशनकडे सदर अर्ज वर्ग झाला त्यावेळेस तात्काळ नाशिक रोड पोलीस स्टेशननी आम्हाला पुरेपूर सहकार्य केलेलं आहे आणि आज रोजी खऱ्या अर्थाने या अन्यायग्रस्त ज्या महिला आहेत, या अनुसूचित जातीच्या महिला आहेत, त्यांना सदरची फिर्याद दाखल केल्यापासून एक योग्य तो न्याय मिळालेला आहे.
या संदर्भामध्ये आपण प्रशासनाकडे अजून दुसरी काय मागणी कराल?
माझी प्रशासनाला एवढीच मागणी आहे की सदर आता या फिर्यादी यांची जी फिर्याद दाखल केलेली आहे तर या कामी अधिक तर अधिक नाशिकमध्ये यांच्यासारखे अनेक जर प्रकार घडत असतील तर माझी प्रशासनाला विनंती आहे की सदर या भूमाफियांवर आळा घालण्यासाठी प्रशासनाने कुठलं तरी कठोर आणि ठोर पाऊल या असल्या नराधमांच्या बाबतीत वापरलं पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.